बीड मध्ये अतिवृष्टी नुकसानग्रस्त भागात पंकजा मुंडे कडून पाहणी ओला दुष्काळ जाहीर करणार का याबद्दल केला खुलासा नेमकं काय बोलल्या पहा मी सकाळी सहा वाजल्यापासून दुष्काळचीच पाहणी करते मी पालकमंत्री जालना असल्यामुळे जालन्यापासून सुरुवात केली आणि बीड जिल्ह्याचे पालक असल्यामुळे आता बीड जिल्ह्यात आले पण मी हे सतरा सप्टेंबर पासून ही पाहणी करते प्रत्येक ठिकाणी आमच्या पोहनेर मध्ये एक नदीला आल्यामुळे एक मृत्यू झाला होता तिथे जाऊन मी पाहणी केली आमच्या ग्रामीण भागामध्ये पाहणी केली पाटोद्यामध्ये काही ठिकाणी पाहणी केली आणि हे सगळे आठ नऊ दिवस पाहणी करून मुंबईला टच झाले तर कळलं की इथे इतका पाऊस झालेला आहे की अनेक गावं पाण्याखाली गेलेत परत दुसऱ्या दिवशी दुपारी लगेच निघाले आणि आता इथे आलेली आहे आपण माझ्या मागे बघताय ऊस ज्या पद्धतीने असा झोपलाय म्हणजे ऊस हा असं पीक आहे की ते कितीही पाऊस पडला तरी त्याला काही होत नाही उलट ते त्याच्यासाठी आहे पण नदीचा प्रवाह इतका होता एवढा फोर्स होता की ते ऊस सुद्धा पूर्ण आडवा झालेला आहे आणि गावांना वेढा पडलाय काही गावांमध्ये पाणी गेलंय काही ठिकाणापर्यंत जाता येते काही ठिकाणापर्यंत जाता येत नाहीये माझ्यासोबत आमदार आहेत गेवराईचे विजय सिंह पंडित आणि आमचे कलेक्टर सुद्धा आहेत विवेक जॉन्सन आणि आमचे ऍडिशनल कलेक्टर आहेत सर्व अधिकारी इथे आहेत माझी कॅबिनेटमध्ये काल चर्चा झाली आणि मी त्याच्यात हेच विनंती केलेली आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही की आपण पासष्ट मिलीमीटरचं आपलं पर्जन्यमान आहे अतिवृष्टीसाठी पण ते काई काई न धरता आपण पिकांचं नुकसान बघावं कधी काही काही ठिकाणी पासष्ट मध्ये येत नाहीये पण पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे एखाद्याची जमीन खरडून गेली आणि एखाद्या जमिनीत भरपूर गाळ येऊन बसलाय हे क्लिअर करायला शेतकऱ्याची परिस्थिती नाही तर या सगळ्या गोष्टींचे पंचनामे करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न लवकरात लवकर सरकार म्हणून आम्ही करू शेतकरी शेतकऱ्याच्या मागे ठाम उभे राहू केला के के मुंडे साहेबांची बैलगाडी तर चालते मी बैलगाडीमध्ये बरेच वेळा बसले काही पहिल्यांदा नाही माझ्या सगळ्या यात्रा संघर्ष यात्रा बऱ्याच वेळा बसले आज मजबुरीमुळे बसले तेव्हा शेतकऱ्यांचं प्रतिनिधी म्हणून बसले आज असं झालं की रस्ता नाहीये म्हणून बैलगाडीत आले त्याच्या आधी आता मी ट्रॅक्टर मध्ये बसले होते पुढचं बोटीचाही प्लॅन हे उतरलं चला त्यामुळे उतरल्यामुळे आम्ही मला नाही वाटत बोटीची गरज आहे कारण बोटी पण त्या बाबळीत आणि झाडात अडकतायत ही अशी परिस्थिती आहे द्या असं मागणी पन्नास हजार हेक्टरी द्या आम्ही बांधावर सत्ताधारी पक्ष बांधावर आहे म्हणजे मी एक दिवस नव्हते तर माझे सगळे तालुक्याचे जिल्ह्याचे पदाधिकारी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी सगळे बांधावर गेले लोकांच्या घरी जेवण हो नव्हतं त्यांना राशन दिलं कुणाला घोंगडी दिली कुणाला कपडे दिले आम्ही बांधावर आहेत सरकार बांधावर आहे आज स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा स्वतः आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस शिंदे साहेब सगळे आपापल्या ठिकाणी प्रवास करतात लोकांपर्यंत जातात पंचनामे नको हे म्हणणं योग्य नाही पंचनामे झालेच पाहिजे हा मदत सर्वांना झाली पाहिजे असं तर आमचंही म्हणणं आहे आणि आम्ही त्याच भूमिकेचे आहोत पण पंचनामे आमच्या रेकॉर्डसाठी आवश्यक आहे एखाद्या शेताचं जास्त नुकसान झालंय आणि दुसऱ्याचं तेवढं नाही झालंय तर त्याला सरसकट कसं म्हणता येईल त्याप्रमाणे आम्ही योग्य ते निकष लावून लोकांना मदत मी मला माहित नाही मी ते पाहिलं नाही मला आरोपांचे उत्तर द्यायचे नाही पण मला असं वाटत नाही की कोणत्याही कामा निकषा विना होतं एखादी विहीर खांधायची तरी निकष आहेत एखादा बंधारा बांधायचा तरी निकष आहेत साधक प्रत्येक गोष्टीत निकष आहेत आपल्या जीवनातही वैयक्तिक निकष असतात कागद नसतात फक्त प्रत्येकाचे निकष आहेत आणि नियम आहेत तर मला नाही वाटत की नियमाच्या शिवाय हे झालंय बघा नियम बाह्य झाले की असं असतो पाऊस जास्त झाला की ह्या असं परिस्थिती आहे तर मला वाटतं निकषाशिवाय तर काही नाहीये पण निकष आम्ही लावत नाहीये आम्ही फक्त त्यांच्या रेकॉर्डवर घेतोय अडचण काय आहे त्यांचा कारण उद्या भविष्यात परत अशी परिस्थिती आली तर या भागामध्ये अतिवृष्टीचे काय नुकसान आहे रेकॉर्ड जाण शेतकऱ्यांचं आवश्यक आहे याच्यात निकष वगैरे काही नाही तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र फर्स्ट या युट्यूब चॅनल ला करून बेल आयकॉन नक्की दाबा